पण जेव्हा माझ्यावरती जबाबदारी आली, ती जबाबदारी मी प्रामाणिकपणाने पार पाडली होती आणि तीच जबाबदारी मी आता पाडतोय. मी मुख्यमंत्री नाही, माझ्याकडे पक्ष नाही, माझ्याकडे चिन्ह नाही, माझे वडील सुद्धा हे चोरतायत, स्वतःच्या वडिलांचा अभिमान नाही, अशी ही अवलाद. अरे जर तुमच्या मर्दानगी असेल तर माझ्या वडिलांचे फोटो लावण्याच्या ऐवजी स्वतःच्या वडिलांचे लावा आणि एक मत मिळून दाखवा, दाखवा तुमच्या वडिलांचं कर्तृत्व. पण ना भारतीय जनता पक्षाकडे कोणी नेता आहे की ज्याच्या नावावर आज मतं मिळतील, ना आजपर्यंत कोणी आदर्श निर्माण केले, ना विचार दिले. मग बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट चोरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चोरा, सुभाष बाबू चोरा, सगळंच, सरदार वल्लभभाई पटेल चोरा. अरे चोर बाजार मांडलाय तुम्ही, पक्ष कुठे तुमचा? हा चोर बाजार आहे, पक्षच नाहीये. जे विचार शिवसेना प्रमुखांनी दिले म्हणून आज सुद्धा, जे विचार माझ्या आजोबांनी दिले म्हणून आज सुद्धा, आणि जे काम मी करतोय म्हणून तुम्ही सगळेजण माझ्याकडे काहीही नसताना येता आहात, प्रेम करता आहात, ह्याला म्हणतात भाग्य, ह्याला म्हणतात नशीब. आणि म्हणे घराणेशाही आहे, घराणेशाही नाही, मी घराण्याची परंपरा मानणार आहे आणि मला अभिमान आहे माझ्या घराण्याचा, माझ्या पूर्वजांचा मला अभिमान आहे आणि तुम्हाला सुद्धा असला पाहिजे. कारण आई वडील, मी देव बघितलेलं नाहीये, देव मानतो पण बघितलेलं नाहीये, पण देव बघितला तो माझ्या आई वडिलांच्या रूपामध्ये, कारण त्यांनी मला जन्म दिला आणि त्यांच्यामुळे मी जग बघू शकतो. गुरुदेव भव पितृदेव भव ही माझी संस्कृती आहे, हे संस्कार आहे. पण ज्याला काही परिवाराशी काही देणं घेणं नाही तो माझ्या घराणेशाहीवर तर बोलतोय. मग घराणेशाहीबद्दल तुम्हाला एवढा तिटकारा असेल तर इकडे डबल गद्दारी झालेली आहे. पलीकडच्या इथले आमदार, नाही इथलंच ना, नाही, श्रीवर्धन, श्रीवर्धन हा ना रायगड पण मतदारसंघ श्रीवर्धन, त्याच्यानंतर रायगड, म्हणजे इकडे खासदार, त्यांची मुलगी, त्यांची मुलं, सगळं घराण्याच्या घराणं हे तुम्हाला चालतं. मग आज त्यांनी जाहीर करावं की या घराण्यातल्या एकाला सुद्धा तिकीट देणार नाही, बघा ते घराणं तुमच्यासोबत राहतं का नाही. दलाल वगैरे हे पण त्यांचाच पक्ष झालाय तो, आता त्यांचाच पक्ष झालाय. म्हणजे तुम्हाला तुमच्यासोबत कठीण काळामध्ये राहणारे मित्र त्यांना तुम्ही घराणेशाही म्हणून दूर करतात आणि तुम्ही ही गद्दारांची घराणेशाही, गद्दारांची पिलावळ ही तुम्हाला चालते कारण तुमची पालखी वाहतात म्हणून. आम्ही ज्ञानोबाची पालखी वाहू, तुकोबाची वाहू, शिवाजी महाराजांची वाहू, भवानी मातेची वाहू, पण भाजपची पालखी नाही वाहणार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.